तर आम्ही नदीकडे चाललोय गळावर, बघू काय लागतंय का नाही.
चलो निकलो.
तर आज आम्ही भात आणलाय लावायला गळाला, तर भात लावून घेते.
मासा लागल्यावर कांजी करून खाते.
तर मामा आणि काका आमच्या अगोदरच आलेत.
पाण्यात दिसून नाही येत.
थांब.
पायाला गळे तोंडात गेलाय, निघत पण नाही.
काय ओय टोचलं.
तरी बघा आज मला चिलापी भेटली एवढ्या दिवसातून. खूप वेळ बसले होते म्हणून आताशी एक मिळाली. तर मी ठेवायला काहीच नाही आणला, तर हंड्यात पाणी घेते आणि त्याच्यातच ठेवते. सरू
काय रे जर आता वणी काढेल मासा मला कांजाला यायला.
मछली लेके भाग जाओ.
मरळ नाही दिसत ना,
मरळ त्यांच्या खाली असते.
ते नुसतेच पाणी पितात वर येऊन.
होती होती होती.
होती होती. तर सर्वात आधी आलं लसूण पेस्ट बनवून घेते पाट्यावर. तर अगोदर आलं घेतलंय, तर आता लसूण घेते.
सकाळपासून बसले होते, लय वेळ झालता म्हणून लय वेळातून एक चिलापी लागली, तर तीच घेऊन आले घरात आणि तर तीच बनवते फ्राय. तर सर्वात आधी खवले काढून घेते. तर आता खवली काढून झाल्या, तर आता कापून घेते.
मला बकऱ्याक लक्ष नाही का?
पडील वा.
तर पटापट चिलापी कापून घेते. तर मी असे पीस करणार आहे. तर मी बोनलेस बोनलेस पीस काढणार आहे. तर हे कापून झालं तर आता थोड्या थोड्या चिरा पाडून घेते. तर चांगलं धुवून घेते. तर धुवून झाले, आता बनवायला जाते. तर सर्वात आधी चूल पेटून घेते. तर एक चमचा गरम मसाला घेणार आहे आणि एक चमचा काळा मसाला. तर पाटे वाटलेली आलं लसूण पेस्ट एक चमचा घेते आणि अर्धा लिंबू घेतलाय.
काय?
तर हे चांगलं आता मिक्स करून घेते. तर हे थोडा वेळ मॅरिनेशनसाठी ठेवते, नंतर चपात्या बनवून घेते.
पैसे नाही दिले ना अजून.
चपातीसाठी तेल काढून घेते.
भांड्या भांड्या.
तर तवा पण जास्त तापलाय, कशा वाफा निघायला लागल्यात. तर आता चिलापी फ्राय करून घेते. आता चिलापी फ्राय करून घेते. तेल टाकून घेते आधी. आता मी चिलापीच्या पिसाला रवा लावून फ्राय करणार आहे. तर आधी रवा लावून घेते. ते तिकडे बनवलेलं ना कारण का.
ती मारून घेते. अरे, तर पीस बघा किती भारी फ्राय होते आता, मस्त दिसतात.
कोणी कसं
तर काढून घेते.
नाही तर.
तर पीस बघा किती मस्त दिसतात. तर आधी यशला देते खायला. याला काटा नाही, याला काटा नाही.
मस्त.
आता मी पण घेते. तर आजची चिलापीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.